Kolhapur रत्नागिरी महामार्गावरील जुळेवाडी खिंडीतील रस्त्यावर गतिरोधक बसवणाऱ्या ठेकेदारावर कारवाई करावी. मोरीचं काम पूर्ण न करताच पंचेचाळीस लाख रुपयांचं बिल उचलून अफरातफर करणाऱ्या ठेकेदार आणि अधिकाऱ्यांची चौकशी करावी अशी मागणी करत शाहूवाडी तालुका शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं निदर्शनं करण्यात आली. Kolhapur रत्नागिरी महामार्गावरील जुळेवाडी खिंडीतील अरुंद रस्त्यावर ठेकेदारानं गतिरोधक बसवले आहेत. त्यामुळे दुचाकीधारकांचे अपघात होऊन अनेक नागरिकांना गंभीर इजा झाली आहे. जखमींना ठेकेदाराकडून नुकसान भरपाई मिळावी या मागणीसाठी ठाकरे गटाच्या वतीनं Kolhapur रत्नागिरी महामार्गावर निदर्शनं करण्यात आली. यावेळी बोलताना नामदेव गिरी यांनी ठेकेदारानं नियमबाह्यरित्या गतिरोधक बसवल्याचा आरोप केला. स्पीड ब्रेकरमुळे झालेल्या अपघातातील जखमींना नुकसान भरपाई दिली नाही तर उग्र आंदोलन छेडण्याचा इशारा गिरी यांनी दिलाय. यावेळी तालुका प्रमुख दत्ता पोवार, उपतालुका प्रमुख निवास कदम, दिनकर लोहार, नारायण सुतार यांची भाषणं झाली. आंदोलनात माजी सरपंच धोंडीराम सोने, वाहतूक सेनेचे जिल्हाध्यक्ष कृष्णात दिंडे, आनंदा भोसले, समाधान पाटील, सचिन मुडशिंगीकर, मधुकर भोसले, प्रवीण पाटील, फारुख बहालदार, हणमंत लाळे, संजय कांबळे यांच्यासह ठाकरे गटाचे कार्यकर्ते उपस्थित होते.